अपूर्ण खडखड नळ योजना लोकार्पण. जव्हार तालुक्यातील विविध विकास कामांचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा 14 मार्च 2024 रोजी KV high school पटांगणावर संपन्न झाला. यामध्ये जव्हार नगर परिषद हद्दीतील खडखड नळ पाणी पुरवठा योजना, जव्हार नगर परिषदेची प्रशासकीय इमारत बांधणे, पर्यटन महोत्सव 2024 तसेच जव्हार तहसील कार्यालयाचा नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा हे नियोजित कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री रवींद्र चव्हाण व इतर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यासाठी जव्हार शहरातील KV हायस्कूलचा पटांगणात लाखो रुपये खर्च करून मंडप उभारण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक जव्हार नगर परिषद व जव्हार तहसीलदार हे होते. पत्रकार व प्रतिष्ठित नागरिकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमंत्रण देण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला प्रत्यक्ष न येता फक्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन शुभेच्छा दिल्या. शासनाचा पैसा कसा खर्च करायचा याची उदाहरणे यावेळेस पाहावयास मिळाल्याचे शासनाचे नियोजन शून्य कारभार यावेळी पाहायला मिळालाय. यावेळी लोकार्पण करण्यास आलेली खडखड नळ पाणी पुरवठा योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी न करता पाईपलाईनचा काम अपूर्ण असताना लोकार्पण सोहळा मंत्री महोदयांनी कसं का केलं याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. याकडे नगरपरिषद प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. अशी बिकट परिस्थितीमध्ये नवीन इमारत बांधून प्रशासन कोणाचे खिसे भरणार आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
खरं या कार्यक्रमाला आज सकाळपासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ठरवलं की देशभरामध्ये विकसित भारत जर ही संकल्पना तुम्हाला मला पुढे न्यायची असेल तर प्रत्येक शासनातील असणाऱ्या विभागांमध्ये ज्या नोकर भरत्या गेल्या अनेक वर्ष झाल्या नाही, त्या नोकर भरत्यांना खऱ्या अर्थाने केंद्र आणि राज्यामध्ये सुरुवात करायला.
नागपुरात येत असल्यामुळे मला तातडीने नागपूरला जावे लागत आहे. या कार्यक्रमाला आणि आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. 5 कोटी रुपये खर्चून उभी राहिलेली तहसील कार्यालयाची इमारत केवळ एक वास्तू नसून ती येथील सर्वसामान्य जनतेचे आणि आदिवासी बांधवांचे आशास्थान आहे, जनकल्याण केंद्र आहे. मला खात्री आहे की या नव्या इमारतीसह हे तहसील कार्यालय सकारात्मक ऊर्जेने जनसेवेचा नवा आदर्श निर्माण करेल. कर्मचारी व नागरिकांची संख्या अधिक असल्याने तहसील कार्यालयाची जुनी इमारत अपुरी पडत होती. कर्मचारी व नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती.
ती टाळण्यासाठी उभी करण्यात आलेली ही इमारत आता येथील नागरिकांना पारदर्शक, तत्पर अशा प्रशासनाची ओळख करून देणारी वास्तू ठरेल हा मला विश्वास वाटतो. याच धर्तीवर जव्हार नगर परिषदेचे कार्यालय उभे राहणार आहे. 100 वर्षानंतर नगर परिषदेला स्वतःचे कार्यालय मिळेल. स्वतंत्र दालन, सभागृह, नगराध्यक्ष दालन, नागरिकांसाठी अभ्यागत कक्ष आदीसह हे कार्यालय वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने बांधले जाणार आहे. जव्हार येथे असलेले 100 खाटांचे रुग्णालय अपुरे पडत असल्याने 200 खाटांचे रुग्णालय बांधले जात आहे. त्यामुळे येथील रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होतील. मोखाडा, विक्रमगड व वाडा या तालुक्यातील रुग्णांनाही याचा लाभ होईल. जव्हार शहराला मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत 16 कोटी रुपयांची धरण पाणीपुरवठा योजनाही अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे जव्हारसाठी मुबलक पाणी देखील उपलब्ध होणार आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासाचे धोरण राबवताना आदिवासी बांधवांच्या विकासावर राज्य शासनाने भर दिला आहे. सर्व आदिवासी पाडे बारमाही रस्त्याने जोडण्याकरता भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, 250 शासकीय आदिवासी आश्रमशाळांची आदर्श आश्रमशाळा म्हणून दर्जोन्नती, अनुसूचित जमातीच्या PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अधिछात्रवृत्ती आदी योजनांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांचे जीवनमान गुणात्मकरित्या उंचवण्याचे राज्य शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. अंत्योदय हेच आमचं लक्ष आहे. कातकरी समाजाचे प्रश्न सुद्धा राज्याच्या इतिहासात प्रथमच इतक्या तडफेने सोडवले जात आहे. समाजातील वंचित पीडितांच्या पाठीशी राज्यातील महायुती सरकार अतिशय ठामपणे उभे आहे, ही ग्वाही मी आपल्याला देतो. पुन्हा.